अकोला जिल्ह्यातील बाळापुरात एका खासगी बसला काल रात्री अपघात झाला आहे. भुसावळहून वाशिमला जाणारी बस अपघातग्रस्त झाली असून यात्रा करून भुसावळला उतरलेल्या वाशिम येथील भाविकांची ही खासगी बस असल्याचे समजते. रामलल्लांचं दर्शन घेऊन अयोध्येतून घरी परतत असलेल्या वाशिम येथील भाविकांची खासगी लक्झरी बस नदीपात्रात उलटल्याची घटना बाळापूर नजीक असलेल्या भिकुंड पुलाजवळ 26 डिसेंबरला संध्याकाळी 7:30 वाजताच्या सुमारास घडली. या घटनेत 7 प्रवासी किरकोळ जखमी झाले असून इतर प्रवासी सुखरूप असून कोणतीही जीवितहानी झालेली नाही. ग्रामस्थांच्या मदतीनं सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं आहे. अकोला ते बाळापूर दरम्यान असलेल्या भिकुंड नदीच्या पुलाजवळ हा अपघात झाला. गुरुवारी संध्याकाळी 7:30 वाजताच्या सुमारास वाशिम येथील श्री मुर्डेश्वर कंपनीची MH 37 B 4999 ही खासगी बस भुसावळ येथून खामगाव मार्गे वाशिमकडे जात होती. बस पारस फाट्यावरून बाळापूर दिशेने जात असताना उतारावरून थेट भिकुंड नदीपात्रात उलटली. त्यावेळी या बसमधून 50 प्रवासी प्रवास करत होते. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी एका चिमुकलीसह 7 प्रवासी जखमी झाले आहेत. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.
काही लागलं कोणाला? कोणाला लागलं काही? काही लागलं कोणाला? काही लागलं काय?
देवाची दया आहे.
लागलं कोणाला? लागलं काय कोणाला?
लागले लवकर लागेल, थोडं दुरुस्त होईल.
काही झालं काय? काही
काय नाही झालं.
आरामशी, आरामशी.
आमचं विठ्ठलराव गुलाबराव सरनाईक.
हा, कुठून आपण कुठून आले होते?
आम्ही भागवताला गेलो होतो अयोध्येला.
हा हा
आणि तिथून तुळशी एक्सप्रेसनं सकाळी, काल सकाळी, काल दुपारी निघालो तिथून.
हा हा
आज तुळशी एक्सप्रेसनं भुसावळला उतरलो 3ला.
हा हा
आणि वाशिमवरून गाड्या आल्या एक्सप्रेस मुरुडेश्वर कंपनीच्या.
हा हा
आणि त्या गाडीनं आता वाशिमला चाललो होतो. तर आता हे बाळापूरला इथे पुलावर गाडी आमची, ते ड्रायव्हर काय त्याची चूक झाली, छोट्या पुलातून गाडी खाली पडली आणि सर्व लोक त्याच्यामध्ये दबले.
किती लोक होते यामध्ये?
त्याच्यामध्ये 50, हां, 50, 50, हां, 50.
सर्व सुखरूप बाहेर निघाले? सर्व सुखरूप बाहेर निघाले?
हो, बाजूच्या लोकांनी काढले, काच फोडले आणि त्याच्यातून प्रत्येक बाहेर काढले. सुखरूप निघाले लोक, पण थोड्याफार जखमा झालेल्या आहेत.
ठीक.